मग सांग ना, कुणाच्या लागली नादी? दारू पिलती का कधी?
नाही बाबा.
मग आता इथं कोणी नाही.
हा.
हे दोन घोट.
अरे पांडू, तू कधी शुद्धीवर असतो का रे?
अगं गोदे, मी दारू पिली का रात्रभर शुद्धीवर असतो.
हा.
म्हणून म्हणतो इथं कोणी नाही. मार नाईन्टी. अगं बा, दारू पितात ते.
अरे पांडू, जरा दुरून बोल बाबा, तुझ्या तोंडाचा लई घाण वास येतोय.
अगं मग जरा जपून वास घे माझ्या तोंडाचा.
हे बघ पांडू, दारूच्या नशेत काय पण बोलू नको बाबा, मला नाही सवय तशी.
हो का? असं का? गोदे.
मेरा हर बार ये सुनने को बेकरार है, पांड्या कहो ना प्यार है. तू इकडं वळ.
आले आले, प्रेमाच्या वासावर जगणारे प्राणी आले पालमध्ये.
ए साला पांड्या बेवड्या, कुणाचा वास घ्यायला लावतो रे?
अरे म्हणून म्हणलं वास घ्या पण जरा जपून.
कसला रे?
अरे बाबांनो, दारूचा घ्या, नाहीतर तुमच्या कर्माचा घ्या, नाहीतर कशाचाही घ्या.
ए पांड्या बेवड्या साल्या, आता आम्ही काही साधे माणसं राहिलो नाही. त्या आपल्या गावात ते जग्गू शेट नाही का, मोठा श्रीमंत माणूस, त्यानं एक कारखाना टाकला. त्या कारखान्यात आम्ही दोघं आता मॅनेजर म्हणून कामाला लागलो.
अरे दगड्या, कशाचा कारखाना टाकला रे?
तो नाही का हाडकाचा?
अरे
अरे हाडकाच्या वस्तू बनवायचा तरी सांग.
अरे बाप बाप, मग तुमची लयच मजाच मजा. म्हणजे तुम्हाला दोघांना हाडकं चाखायला मिळणार.
ए साल्या, हाडकं चोखायला काय नाही का कुत्रे आहे का?
अरे आम्ही फार मोठ्या पगाराची माणसं झालोय.
काय पगार आहे सांग रे आपल्याला.
अरे दगड्या, तुला माहित नाही का? आपल्याला पगार 7.5 रुपये महिना.
याला काय गं, याला हिशोब जमत नाही. अरे 7.25 सांग.
आपल्या टायमात तेवढंच शिकेल.
अरे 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 अरे, म्हणजे तुम्ही बिनपगारी फुल अधिकारी, छू कुत्र्या कान वर शेपूट खाली.
ए साल्या, कुत्रे कोणाला म्हणला? अरे आम्ही सुद्धा तुझे आता मालक होणार आहे. हे बघ, तुझी ती मेहुणी नाही का सुजाता?
आपल्या मामाची पोरगी आहे ती.
हा, मग तिचं आहे ना आमच्या जग्गू शेठ सोबत गंधर.
गंधर आहे, गंधर आहे.
अरे उद्या आम्ही सुद्धा तुझे मालक होणार आहे आता.
मग बघतो साल्या तुझ्याकडं.
हा, त्या दामू शेठच्या वाड्यावर गेल्यावर एकदा का मालक झालं तर मग बघतो तुझ्याकडे चांगलं. हा, पाहून घ्या तुझा दांड्याला.
चांगला पाहता त्याला.
हा.
होय बाबा. अहो ताई साहेबांचं हे चुकलं बाबा.
मला नाही पटलं बघा. लग्नाचा दिला सोडून आणि चालली गंधाऱ्याचं करायला, कपाळी कुंकू द्यायला पुसून आणि चालली कपाळी शेण फसायला. हेच ना रे पांडू?
हो गो, ते मला तेच नाही पडलं त्या सुजाता ताईचं. म्हणतात ना, लग्नाचा सोडायचा आणि गोंधळाचा करायचा एवढा वाकडा.
अरे पांडू, गोंधळाचा नाही, याचा.
अरे ते करंदाचा, करंदाचा.
अय लागडिया, करवंदा नाही ते, त्याला गंधर्व म्हणत्या, गंधर्व.
ए बावळटांनो, तुम्ही गोंधळाचा करा नाही तर जागरणाचा करा, मला काय करायचंय? तिकडेच मारा तुम्ही.
जाय ना मग.
जा तुम्ही.
आधी हिची घाण काढ एक मिनिट.
वय ना पांड्या बेवड्या.
पण तुम्ही ते जरा त्यांना जरा जपून, त्याच्या नावात काय आहे? जगू.
आम्ही जपून राहू नाही तर कसं रे? तू जा बाबा, पण जरा जपून जा.
शेवटचा अक्षर खायला लावून तुम्हाला ते जगू.
अरे जातो का तू?
धोंड्या,
हा.
तू आता असं कर, मला काही कळेल, तू दुकानावर जा, गंधाराचं सामान घेऊन ये, मी येतो गोदीला घेऊन हळूहळू वाड्यावर.
हा.
ए! तुमच्या मायला
च्या मायला आलं बोई, आलं बेवड.
हे आलं.
मायला कोणाच्या दारात मी क्वार्टर कोणी घेतली
इड लायसन होल्डर आहे, त्याच्यामुळे बोकळ.
नाही? आत्ताच आणली होती मी दुकानातून, सिलबंद क्वार्टर आहे.
अरे पांड्या बेवड्या साल्या, 80 रुपयाची पितो आणि गावभर बोंबलत हिंडतो.
काय
तुझी बाटली तुझ्याच खिशात हाय.
पॅन्टी सोडतो कधी आता चालत नाही आपल्याला.
बरोबर आहे? याच्या खिशात आहे पाय. ए, देतो थांबून दे.
80 रुपये खर्च केले दिवसभर, मक्काचे पोत भरले मी आज.
हे काय याच्यात फुगलं ना.
कष्ट केले. काढ काढ.
अरे पांड्या बेवड्या साल्या, तुझी बाटली तुझ्याच खिशात हाय. बघू दे मला, थांब.
नाही काढ.
त्या पॅन्टीला भंदीरा आला बारा बारा खिशी.
आपो ए, कुणी बी हात नको घालू.
अरे थांब,
अरे काय?
मागच्या मागच्या मागच्या.
मला वाटलं या गोदीच्या खिशात आहे काय का नू?
अरे का मला वाटलं गोदीच्या खिशात होती का काय?
अरे पांडू, माझ्या खिशात राहिला मी काय पॅन्ट शर्ट घातली का रे?
अरे तिचा खिसा ह्या उंदरानं कवाचा बॉक्स पाडून कतरून टाकेले.
अय, बाटली तुझ्याच खिशात सापडली ना, चल वय मग आता. अय पांड्या, त्या मायला गाव भर तो आमचा जमू देत नाही काही नाही.
ए, गोदे गोदे गोदे, एक मिनिट.
होय.
तुमच्या घराचा दर्जा कोणी कोणी येत नाही.
ए पांडू,
होय, इकडं नाही ये. लय उंच आहे त्याच्या, पडशील खाली वा इकडं.
अरे चला घर. ए, मला तुम्ही बाहेर सोडा.
कोण जातो का?
दगडा धोंड्या, याला गावाच्या बाहेर काढून द्या
आईला आणि सा गेलं.
च्या मायला, सारं येतं, गावभर बोंबलत फिरतो.
बरं, जाऊ दे.
हा.
तू आता दुकानवर जा आणि ते गंधारात सामान घेऊन येतो.
बर, राजू शेटच्या जाऊ का?
हा, जा जा. हो, नाव सांग उदाहरण.
बर, मी आणतो गांधाऱ्याचं, तू आण मोर्थाचं.
अरे बाबा, दोन्ही एकच आहे. तू जा एकदा, एक तर कधीच्या नावात मोका भेटला ना.
एकच आहे. बर, मग मी जातो, तू राय मग आता इडच.
हा.
दिल मेरा हर बार ये सुनने को बेकरार है, कहो ना प्यार.
जा रे.
गोदे.
हा.
सकाळपासून कुठं गेली होतीस?
मी का?
हा.
या गल्लीत तिकडे जाऊन सायकल शिकत होते.
आता तुला ह्या वयात कोण सायकल शिकवतं?
ये बसलेले टावर घोरपड.
अगं, अशी येड्यावानी वागू नको.
काऊन रे?
ते तुला सायकल बी शिकवतील आणि काम करून घेतील.
बापरे, कशाचं रे?
अरे, ते सायकल शिकायचं म्हणतो मी.
असं वय.
हा. आता माझ्या सारख्यानं केलं तर ते वेगळी गोष्ट आहे, मला जरा अनुभव आहे.
कशाचा रे?
अरे, ते सायकलचा फिटर आहे मी, आणि मला फिटरच नाही, काही करायला लाव.